नमस्कार मित्रांनो, Kajal Recipeमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल अगदी हॉटेलसारखे लागणारेच मंचुरियन घरी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला मंचुरियन बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथं अर्धा किलो पत्ताकोबी बारीक करून घेतलेला आहे. तसंच एक वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी किसलेले गाजर, एक शिमला मिरची, एक कांदा बारीक करून घेतलेला, तसंच 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहे. सुरुवातीला आपल्याला पत्ताकोबी ताटामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मी एक मोठ्या आकाराची शिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती टाकून घ्यायची आहे. एक गाजर मी किसून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतलेल्या होत्या ते टाकून घ्यायचे आहे. तसेच एक कांदा बारीक करून घेतलेला टाकून घ्यायचा आहे. एक वाटी मैदा टाकून घ्यायचा आहे. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचे आहे. तसेच चिमूटभर हळद टाकून घ्यायची आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. वरतून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि हे सर्व पदार्थ आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. या पदार्थांचा गोळा बनवताना आपल्याला पाण्याचा वापर हा नाही करायचा आहे. लागल्यास आपण 1 ते 2 छोटे चमचे पाणी टाकून घेऊ शकतो, परंतु भाज्यांमध्ये पाणी असल्यामुळे हा गोळा असाच प्रकारे आपण भिजवू शकतो. अशा प्रकारेच आपण पाणी न टाकता हा गोळा भिजवून घेणार आहेत. अशा प्रकारे आपला मंचुरियनसाठीचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता याचे छोटे छोटे बॉल आपल्याला करून घ्यायचे आहे. मंचुरियनच्या आकाराचे आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सर्व गोळे बनवून घ्यायचे आहे. आपले मंचुरियन करून झाल्यानंतर आपल्याला हे तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. नंतर गॅसचा फ्लेम थोडा कमी करून आपल्याला मंद आचेवर हे सर्व मंचुरियन तळून घ्यायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले क्रिस्पी आणि dry manchurian बनवून तयार होतात. आपण हे मंचुरियन असेच टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. परंतु आपल्याला या मंचुरियनमध्ये जर ग्रेव्ही ठेवायचा असेल तर आपण ग्रेव्हीसुद्धा तयार करू शकतो.
चला तर आता आपण या मंचुरियनसाठी ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. इथं मी सोया सॉस घेतलेले आहे, तसेच red chilli sauce, tomato ketchup आणि थोडीशी पत्तागोबी आणि शिमला मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मंचुरियन मसाला टाकून घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बारीक करून घेतलेली अद्रक आणि लसूण टाकून घ्यायचे आहे. लालसर रंग येईपर्यंत आपल्याला लसूण आणि अद्रक परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी बारीक चिरलेला पत्तागोबी आणि शिमला मिरची टाकून घ्यायची आहे आणि या भाज्यासुद्धा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहे. आपल्याला ह्या भाज्या जास्त त्यामध्ये शिजवायच्या नाही आहे, थोड्या कच्च्याच ठेवायच्या आहे. आता त्यामध्ये आपण red chilli sauce, tomato sauce आणि सोया सॉस टाकून घ्यायचे आहे. हे सर्व सॉस आपल्याला चांगल्या प्रकारे भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण जे पाणी तयार केले होते मंचुरियन मसाल्याचे ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि लागेल तसे ग्रेव्हीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. आपल्याला ग्रेव्ही कितपत पातळ आणि ठीक ठेवायचं त्यानुसार आपण ते करून घ्यायचे आहे. आता आपल्याला ग्रेव्हीला चांगल्या प्रकारे उकळी येऊ द्यायची आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्या ग्रेव्हीला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण त्यामध्ये बनवून घेतलेले आपले मंचुरियन सोडून द्यायचे आहे, टाकायचे आहे आपल्याला मंचुरियन त्यामध्ये. 2 ते 3 मिनटं आपल्याला मंचुरियन हे ग्रेव्हीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले हॉटेलसारखेच मंचुरियन हे बनवून तयार होतात. खायला देखील फार टेस्टी लागतात. आपण एकदा घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. वरतून आपल्याला थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर पुन्हा टाकून घ्यायची आहे आणि ती चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपले ग्रेव्हीचे मंचुरियन बनवून तयार झालेले आहे. आपल्याला जर ग्रेव्ही आवडत असेल तर आपण त्यामध्ये थोडी ग्रेव्ही आपण पातळ करू शकतो, परंतु मी अशा प्रकारेच हे मंचुरियन केलेले आहे. धन्यवाद.